तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
आमदार संजय कुटे यांची पुढाकाराची भूमिका, शेतरस्त्यांसाठी जलद कारवाईचे आश्वासन. जळगाव जामोद तहसील कार्यालयात आज दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या ज्वलंत समस्यांवर महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी योग्य रस्ते उपलब्ध नसल्याने मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत असल्याच्या तक्रारी सातत्याने येत होत्या. त्या पार्श्वभूमीवर आमदार संजय कुटे यांनी पुढाकार घेत संबंधित यंत्रणांशी सविस्तर चर्चा केली. या बैठकीत शेतरस्त्यांचे तातडीने मोजमाप करून ज्या ठिकाणी रस्ते अस्तित्वात नाहीत किंवा खराब अवस्थेत आहेत तेथे लवकरात लवकर नवीन रस्ते तयार करण्यात येतील, असे ठोस आश्वासन आमदार संजय कुटे यांनी दिले.
मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजनेबद्दल थोडीशी माहिती.
मुख्यमंत्री पाणंद रस्ते जे आहे ते अतिशय शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला हा मोठा निर्णय आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांनी शेतकऱ्यांचा आम्ही बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांचे जे काही रस्ते आम्ही प्रयत्न करतो पूर्ण करायचे हे करायचे, परंतु तेवढा निधी आणि त्या प्रकारचा प्रोग्राम आतापर्यंत महाराष्ट्रात झाला नाही. आणि म्हणून या येणाऱ्या तीन ते चार वर्षामध्ये महाराष्ट्रातील एकन एक पाणंद आणि शेतरस्ते जे आहेत शेतकऱ्यांचे ते बारमाही त्यांना त्यांचा जो शेतातला माल असतो तो ने आणण्याकरता चांगला व्हावा त्यासाठी एक पूर्ण नियोजन जे आहे ते महाराष्ट्र शासनाने ठरवलेलं आहे. आणि त्या माध्यमातून आता सगळे रस्ते जे आहेत शेतकऱ्यांचे त्यांची मोजणी मोफत होणार आहे. त्यामुळे कोणाचं अतिक्रमण आहे काय आहे वाद होणार नाही, कारण शासनच मोजणी करणार आहे, प्रोटेक्शनमध्ये होणार आहे जर कुठं वाद झाले तर. त्यामुळे ते मोजणी करून ते शेतरस्ते मोकळे करणे आणि त्यानंतर विविध डिपार्टमेंटच्या विभागांच्या माध्यमातून तिथं खडीकरण पुढे जसे जसे फड येईल आणि बाकीच्या डिपार्टमेंटचा सहयोग करून निश्चितपणे येणाऱ्या तीन वर्षामध्ये महाराष्ट्रातील हे शेतरस्ते ते परिपूर्ण करण्याचा एक मोठा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम महाराष्ट्र गव्हर्नमेंटने घेतलेला आहे. त्या संबंधात सर्व अधिकारी आणि सर्वांची आज बैठक पार पडली आणि निश्चितपणे सगळं प्रशासनसुद्धा हा मुख्यमंत्री महोदयांचा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम असल्यामुळे बाकीचे कार्यक्रम ज्या पद्धतीनं चांगल्या प्रकारे प्रशासन राबवले हाही कार्यक्रम आम्ही निश्चितपणे चांगल्या प्रकारे राबवू आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा जो समस्या आहे ती निश्चितपणे पूर्ण सोडवण्यास आम्ही कटिबद्ध आहोत.
शेतकऱ्यांचा दैनंदिन शेतीकामाचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी प्रशासनाने संवेदनशीलतेने काम करावे, असेही त्यांनी स्पष्ट केले. बैठकीस उपविभागीय अधिकारी शैलेश काळे, तहसीलदार पवन पाटील, आनंद महाजन यांच्यासह विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या समस्या प्रत्यक्ष ऐकून घेऊन त्यावर व्यवहार्य उपाययोजना आखण्यावर या बैठकीत भर देण्यात आला. शेतरस्ते हे केवळ दळणवळणाचे साधन नसून शेतीच्या विकासाशी थेट जोडलेले असल्याचे मत यावेळी मांडण्यात आले. शेतकऱ्यांना पेरणी, काढणी तसेच मालवाहतुकीसाठी रस्त्यांचा अभाव मोठे आर्थिक नुकसान करतो. यामुळे शेतमाल वेळेवर बाजारात पोहोचत नाही, परिणामी शेतकऱ्यांना योग्य दर मिळत नाहीत. या सर्व बाबी लक्षात घेऊन प्रशासनाने नियोजनबद्ध पद्धतीने काम करणे आवश्यक असल्याचे बैठकीत अधोरेखित करण्यात आले. अधिकारी, कर्मचारी व शेतकऱ्यांची संयुक्त बैठक. या बैठकीला बी अड सी विभागाचे अधिकारी, पंचायत समितीचे अधिकारी, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी, पटवारी तसेच विविध गावांतील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रत्येक गावातील शेतरस्त्यांची सद्यस्थिती, अडचणी आणि आवश्यक कामांची माहिती अधिकाऱ्यांसमोर मांडण्यात आली. आमदार संजय कुटे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश देत सांगितले की रस्त्यांचे मोजमाप, नोंदी आणि मंजुरी प्रक्रियेत कोणताही विलंब होऊ नये. शेतकऱ्यांच्या विश्वासाला तडा जाऊ न देता वेळेत काम पूर्ण करण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे, असेही त्यांनी ठामपणे सांगितले. उपविभागीय अधिकारी शैलेश काळे यांनी प्रशासनाकडून सर्व नियम व कायदेशीर बाबींचे पालन करून शेतरस्त्यांची कामे वेगाने मार्गी लावली जातील, असे आश्वासन दिले. तहसीलदार पवन पाटील यांनी देखील तलाठी व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना तात्काळ सर्वेक्षण करून अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या. बैठकीदरम्यान शेतकऱ्यांनीही आपली मते मोकळेपणाने मांडली. अनेकांनी वर्षानुवर्षे रस्त्यांचा प्रश्न प्रलंबित असल्याची व्यथा व्यक्त केली. काही ठिकाणी शासकीय नोंदीतील अडचणींमुळे कामे रखडल्याचे निदर्शनास आणून देण्यात आले. या बैठकीमुळे शेतकऱ्यांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून आता प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शेतरस्त्यांचा प्रश्न सुटल्यास शेती उत्पादन वाढीस चालना मिळेल आणि ग्रामीण भागाचा विकास वेगाने होईल, असा विश्वास उपस्थित शेतकऱ्यांनी व्यक्त केला. जळगाव जामोद तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी ही बैठक आशेचा किरण ठरली असून आमदार संजय कुटे यांच्या पुढाकारामुळे शेतरस्त्यांचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल, अशी भावना सर्वत्र व्यक्त होत आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.